शिशिरातील सारी आखर होळीने जाळली, वसंतानेही रंगपंचमी आरंभली, नव्या पालवीचा साज घेऊन सृष्टी नटली आणि आपल्या पाटोदा नगरपंचायत प्रचाराला धनुभाऊची उपस्थिती लाभली. आदरणीय नामदार धनंजय मुंडे साहेबांचा, आदरणीय नामदार धनंजय मुंडे साहेबांचा.
धनंजय मुंडे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धनंजय मुंडे साहेब, तुम आगे बढ़ो.
पाटोदा नगर पंचायतीच्या सार्वजनिक निवडणुकीच्या निमित्तानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज पाटोदा नगरीमध्ये उपस्थित राहिलेले मंत्रिमंडळातील माझे सहकारी नामदार प्राजक्त दादा तनपुरे, आपल्या भागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाळाकाका आजबे, आदरणीय अमरसिंह पंडित साहेब, काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय राजसाहेबजी देशमुख, ज्येष्ठ नेते रामकृष्णजी बांगर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर शिवाजी राऊत, सतीश आबा शिंदे.